मित्रांनो, MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नोकरीसंबंधी नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी MH नोकरी संदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीसंबंधी 3 ते 4 जाहिराती पाहणार आहोत पवित्र पोर्टलमार्फतच्या. चला तर सुरू करूयात. मित्रांनो, शिक्षक भरतीसंबंधी पहिली जाहिरात आहे बघा, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, राजर्षी शाहू शिक्षण संस्था पंढरपूर, जिल्हा सोलापूर अंतर्गत खालील शाखेत विविध पोर्टलद्वारे 100% अनुदानित, अंशतः अनुदानित खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. या ठिकाणी बघा, मराठी माध्यमासाठी शिक्षण सेवक 6वी ते 8वी, 9वी ते 10वी या ठिकाणी शिक्षण सेवक नेमणे आहे. या ठिकाणी वेतन श्रेणी देखील दिसत आहे. 6वी ते 8वीसाठी 16,000 रुपये फिक्स मानधन आहे. ग्रेड पे आहे S14 38,600 ते 1,22,800. बघा, 9वी ते 10वीसाठी मानधन असणार आहे 18,000 रुपये 3 वर्षासाठी. या ठिकाणी प्रकार देखील दिलेला आहे, अनुदानित आहे, 40% अंशतः अनुदानित आहे. काही संस्था 60% देखील आहेत, काही 100% अनुदानित आहेत. विषय या ठिकाणी दिलेले आहेत विज्ञान, मराठी, इंग्रजी, विज्ञान, इंग्रजी आणि पात्रता देखील दिलेली आहे BSc किंवा MSc, B.Ed किंवा M.Ed, CTET paper 2 गणित विज्ञान क्वालिफाय असणं आवश्यक आहे. कास्टने हे आरक्षण दिलेलं आहे. बघा, या ठिकाणी TAIT पवित्र पोर्टलमार्फत अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या ठिकाणी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. पुढची जाहिरात आहे बघा, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती टप्पा 2, स्वर्गीय ताजीकाका गोडबोले विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, कामठी खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या अनुदानित शाळेतील अंशतः 100% अनुदान नाही, काही अंश अनुदान आहे 20%, 40%. त्या तुकडीवर पोर्टलमार्फत, पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने शिक्षक नेमणे आहेत. बघा, या ठिकाणी 2 पदासाठी भरती आहे. BSc B.Ed 9वी व 10वी विज्ञान विषयासाठी पोस्ट आहे, 20% अनुदान आहे, म्हणजे तुम्हाला 20% या ठिकाणी वेतन मिळणार आहे. आणि कॅटेगरी आहे NTD किंवा OBC प्रत्येकी एक. दुसरं पद आहे BA B.Ed 9वी 10वीसाठी, विषय आहे मराठी, 20% अनुदान आहे आणि एक या ठिकाणी पदसंख्या आहे. कॅटेगरी NTD OBC, 20% अनुदान याचा अर्थ त्यांना 20% वेतन मिळणार आहे. समजा एखाद्या शिक्षकाला जर त्या ठिकाणी 1 लाख रुपये पगार असेल, आपण उदाहरणादाखल समजतो, तर त्यांना 1 लाखाच्या मानाने 20% म्हटलं तर 20,000 रुपये पेमेंट मिळणार आहे.
पुढची जाहिरात आहे बघा, पवित्र प्रणाली शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, प्रगत शिक्षण संस्था, दहिगाव, माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी भरती निघालेली आहे. बघा, या ठिकाणी जवळपास 7 पदासाठी ही भरती निघालेली आहे. माध्यम आहे मराठी, शिक्षण सेवक 6वी ते 8वी, 9वी ते 10वी. बघा, 6वी ते 8वीसाठी विषय आहे गणित विज्ञान, पदसंख्या 1, अनुदानित आहे आणि आरक्षण या ठिकाणी आपण दिलेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. SCसाठी 2 जागा आहेत, STसाठी 2, NTBसाठी 1 जागा आहे, NTDसाठी 1 जागा आहे आणि SBCसाठी 1 जागा. बघा, पोस्ट क्रमांक 2 मराठी माध्यम आहे, शिक्षण सेवक 9वी 10वी गणित विज्ञान, 3 पदं आहेत, अनुदानित आहे हे पद, कास्टनिहाय आरक्षण आपण पाहू शकतात. त्यानंतर पद क्रमांक 3 आहे मराठी माध्यमासाठी शिक्षण सेवक 9वी ते 10वी, विषय मराठी आहे आणि पदं भरायचे आहेत 1, अनुदानित आहेत, कास्टनिहाय आरक्षण दिलेलंच आहे. पद क्रमांक 4साठी बघा, 9वी ते 10वी गणित विज्ञान 1 जागा आहे, विनाअनुदानित, म्हणजे याला शासनाचं अनुदान नाही, त्यामुळं या ठिकाणी फक्त मानधन, अत्यल्प मानधनावर काम करावं लागणार आहे. पद क्रमांक 5 देखील विनाअनुदानितसाठी हिंदी विषयासाठी 9वी 10वीसाठी 1 पदसंख्या आहे. बघा, योग्यता TET चाचणी उत्तीर्ण होऊन पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. पुढची जाहिरात आहे बघा, Marathwada Legal and General Education Society संचालित डॉक्टर सो ई भा पाठक कनिष्ठ महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर येथील जाहिरात आहे. बघा, साधारणतः 5 ते 6 पदासाठी ही भरती निघालेली आहे. बघा, मराठी माध्यमासाठी हायर सेकंडरी शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, साधारणतः 11वी 12वीसाठी ज्युनियर कॉलेजसाठी भरती निघालेली आहे. कॉन्सॉलिडेटेड पे आहे, म्हणजे फिक्स वेतन आहे 20,000 रुपये या ठिकाणी अनुदानित आहे. बघा, विषय आहे होम सायन्स, गृहविज्ञान, पॉलिटिकल सायन्स, राज्यशास्त्र, सोशॉलॉजी म्हणजे समाजशास्त्र, म्युझिक संगीत आणि इकॉनॉमिक्स अर्थशास्त्र. शिकवण्याचे माध्यम अर्थात मराठी आहे. शैक्षणिक पात्रता आहे MA B.Ed. पदसंख्या या प्रत्येक विषयासाठी एक एक दिलेली आहे. बघा, दुसरी पोस्ट आहे मराठी माध्यमासाठी हायर सेकंडरी 11वी 12वीसाठी ज्युनियर कॉलेजसाठी स्केल आहे मानधन S16 44.9 ते 1,42,400 या वेतन श्रेणीमध्ये पगार असेल. बघा, अनुदानित प्रकार आहे पार्शियल ॲडेड म्हणजे अंशतः अनुदानित, 20% अनुदान आहे. विषय आहे फिजिक्स आणि बायोलॉजी, शिकवण्याचे माध्यम आहे इंग्लिश आणि पात्रता आहे MSc B.Ed. पदसंख्या फिजिक्स 1 आणि बायोलॉजी 1. बघा, TAIT अभियोग्यता चाचणी 2022 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर नोंद करणे बंधनकारक आहे. पुढची जाहिरात आहे बघा, भारतीय ग्रामीण पुनर्रचना संस्था, छत्रपती संभाजीनगर.
येथील ही जाहिरात आहे बघा. या ठिकाणी उच्च माध्यमिक 11वी 12वीसाठी ज्युनियर कॉलेजसाठी 20% ग्रँट आहे, म्हणजे पूर्ण पगाराच्या फक्त 20% या ठिकाणी तुम्हाला पगार मिळणार आहे. आणि पदसंख्या आहेत या ठिकाणी 15 शिक्षकांची, प्राध्यापकांची भरती करण्यात येणार आहे. बघा, या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहे. TAIT 2022 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. या ठिकाणी डॉक्युमेंट वगैरे झेरॉक्स बंच आणि ओरिजिनल डॉक्युमेंट तुमचे या ठिकाणी सोबत घेऊन जायचे आहेत. तर मित्रांनो, मुलाखत दिनांक आहे 27 फेब्रुवारी 2025 रोजी. पुढची आणि शेवटची जाहिरात आहे बघा, राजर्षी शाहू शिक्षण संस्था, सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पवित्र पोर्टल भरती टप्पा 2. बघा, या ठिकाणी कास्टनिहाय या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. SC, ST, त्यानंतर ST PESA, VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, EWS, SEBC आणि ओपन अर्थात खुला. या ठिकाणी साधारणतः 35 जागेसाठी ही भरती दिलेली आहे. कास्टनिहाय आरक्षण आपण या ठिकाणी पाहू शकतात. अल्पदृष्टीसाठी एक जागा आहे बघा. हे जे माध्यम आहे ते मराठी आणि इंग्रजी आहे, परंतु त्यातलं बहुतांश माध्यम हे मराठीचं आहे. शिक्षणसेवक पाचवी, मानधन 16,000 रुपये, विषय सर्व, शिकवण्याचे माध्यम मराठी. शिक्षणसेवक सहावी ते आठवी, एकत्रित मानधन 16,000 असणार आहे आणि विषय आहे विज्ञान, गणित, इंग्रजी. शिक्षणसेवक नववी दहावी, एकत्रित मानधन 18,000, विषय विज्ञान 5, गणित 4, इंग्रजी 4, सामाजिकशास्त्र 1, मराठी 2 आणि हिंदी 2 ह्या रिक्त पदाची संख्या आहेत बरं का. यानंतर मराठी माध्यम शिक्षणसेवक 11वी 12वीसाठी एकत्रित मानधन 20,000 रुपये असेल. मराठीसाठी एक जागा आहे, शारीरिक शिक्षणासाठी एक, समाजशास्त्र एक आणि अर्थशास्त्र, माध्यम मराठी. अंतिम आहे इंग्रजी माध्यमासाठी शिक्षणसेवक 11वी 12वी, एकत्रित मानधन 20,000 रुपये. यासाठी गणितासाठी एक जागा आहे, भौतिकशास्त्र एक आणि रसायनशास्त्र. परंतु या ज्या जागा आहेत शेवटच्या त्या इंग्रजी माध्यमासाठी आहे. बघा काय काय म्हटलेलं आहे सूचना डिटेलमध्ये. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. पेपर 2 CTET किंवा पेपर 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीनं नवीन अपडेट मिळवण्यासाठी शिक्षक भरतीसंबंधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.